नमस्कार, फॅशन अँड स्टाईल चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज घेऊन आले आहे लग्नसराईसाठी खास पारंपरिक आणि स्टायलिश नारायणपेठ पैठणी साडीचं खास कलेक्शन. पहा ही जबरदस्त डिझाईन आणि द्या तुमच्या सौंदर्यात अजून भर. ही साडी जी तुम्ही पाहत आहात ती आहे महाराष्ट्र स्पेशल डिझाईन असलेली नारायणपेठ साडी. साडीचं कापड आहे soft silk premium two tone fabric, म्हणजेच यामध्ये दोन रंगांची छानशी झलाली आहे जी उजेडात खूपच उठून दिसते आणि प्रीमियम क्वालिटीचं कापड वापरला गेला आहे. साडीवर ड्युअल झरी मोतीफ म्हणजेच दोन रंगांचं झरीकाम संपूर्ण साडीवर केलेलं आहे, जे खूपच आकर्षक दिसतं. तिचा रिच कॉन्ट्रास्ट झरी पल्लू म्हणजे झलाली आणि रॉयल लुक देणारा पदर यामध्ये खास डिझाईन केलेली आहे. बॉर्डर हा खास युनिक कॉन्सेप्ट बॉर्डर असून कॉन्ट्रास्ट झरी विणकामाने सजवलेला आहे. यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसुद्धा मिळतं, जो फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणेच आहे, म्हणजे एकदम परफेक्ट मॅच. या साड्या 12 प्रीमियम कलर्समध्ये उपलब्ध आहेत, त्यामुळे तुमच्या आवडीचा रंग निवडायला भरपूर पर्याय आहेत. ही साडी कोणत्याही लग्न समारंभासाठी, पारंपरिक सोहळ्यासाठी किंवा खास प्रसंगी परिधान करायला उत्तम आहे. प्राईजसाठी कमेंट करू शकता. कमेंटमध्ये नक्की सांगा ही साडी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आणि ट्रेंडी डिझाईन्ससाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्टायलिश राहा.